नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित. राज्याचं पावसाळी अधिवेशन चोवीस जुलैपासून मुंबईत. भारत बांगलादेशामध्ये आज द्विपक्षीय चर्चा, पंचवीस करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी सीबीआयकडून बारा जणांना अटक, अॅक्सिस बँकेतल्या अधिकाऱ्यांचा समावेश. बौद्ध धर्मगुरू दलाई लामा यांचं तवांगमध्ये उत्साहात स्वागत, आज धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांवर मराठीची मोहर, कासवला सुवर्णकमळ. आणि जम्मू काश्मीरमध्ये पावसाची विश्रांती, पूर ओसरायला सुरुवात, राष्ट्रीय महामार्ग अंशतः खुला. आता सविस्तर वृत्त. काल विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी कॅग अर्थात भारताच्या नियंत्रक आणि महालेखापरीक्षकांचा अहवाल मांडण्यात आला. राज्यात कृषी पीक विमा योजना गेल्या पंधरा वर्षांपासून राबवण्यात येत असली तरी त्याचा लाभ अद्याप ग्रामपंचायत स्तरापर्यंत पोहोचलेला नाही असा ठपका त्यात ठेवण्यात आला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेनं एकूण अठ्ठावीस विधेयकं मंजूर केली. अर्थसंकल्पाच्या सादरीकरणाच्या वेळी विधानसभेत गोंधळ घालणाऱ्या दहा विरोधी आमदारांचं निलंबन काल मागे घेण्यात आलं. राज्य परिवहन महामंडळाच्या एक लाख दहा हजार कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ केल्याची घोषणा परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी विधान परिषदेत केली. किमान खर्चात शेती उत्पादकता वाढवण्याच्या उद्देशानं गुंतवणुकीवर भर दिल्यास शेतकरी दुष्टचक्रातून बाहेर पडेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत बोलताना व्यक्त केला. राज्यात जलयुक्त शिवार अभियानाचं काम पारदर्शक पद्धतीनं सुरू असून त्यात अनियमितता आढळली तर संबंधितांवर कडक कारवाई केली जाईल अशी ग्वाही जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी विधान परिषदेत दिली. काल अधिवेशन संस्थगित झालं. पुढचं अधिवेशन येत्या चोवीस जुलैपासून मुंबईत सुरू होणार आहे. राज्य सरकारनं शेतकऱ्यांचं कर्ज माफ न केल्यानं अधिवेशनाच्या कालच्या शेवटच्या दिवशी विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि स्टेट बँक ऑफ इंडियाचं मुख्य कार्यालय ते विधानभवनापर्यंत प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली.
उत्तर प्रदेशमधल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं तर राज्यातल्या शेतकऱ्यांचं का नाही, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अजित पवार यांनी उपस्थित केला. याला प्रत्युत्तर देताना वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी गेली पंधरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून झालेल्या चुकांची अंत्ययात्रा काढायची होती असा टोला विरोधकांना लगावला. अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारनं जनतेचा विश्वासघात केला तसंच शेतकऱ्यांविषयी सरकारची असंवेदनशीलता दिसून आली अशी टीका विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर रात्री उशिरा आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
खरं म्हणजे आपण जर मला विचारलं की अधिवेशनात काय मिळालं, या अधिवेशनातून महाराष्ट्र महाराष्ट्राच्या जनतेला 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 विश्वासघात मिळाला, वचनभंग मिळाला, शब्दछळ पाहा खेळ पाहायला मिळाला. पूर्णपणे लोक राज्यातल्या जनतेची निराशा करण्याचं काम या सरकारकडून या अधिवेशनाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं.
अर्थसंकल्पीय अधिवेशनात कर्जमाफीच्या घोषणेची अपेक्षा होती, मात्र सरकारनं पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली असा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यावेळी केला. दरम्यान सत्तारूढ पक्षाचा सामना करता न आल्यानं विरोधकांनी पळ काढला असा पलटवार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. कामकाजात सहभागाची विनंती करूनही विरोधकांनी कामकाजाबरोबरच राष्ट्रगीतावरही बहिष्कार घातल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी खेद व्यक्त केला.
विधानमंडळाचं कामकाज आणि त्या कामकाजातलं राष्ट्रगीताचं महत्त्व हे फार मोठं आहे आणि त्याच्यावर ज्या प्रकारे विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला, मी एवढंच म्हणेन की ईश्वर त्यांना सुबुद्धी देवो. खरं तर या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षांनी विधानसभेमध्ये चर्चेपासून पळ काढला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा होणार आहे. दोन्ही देशांदरम्यान कोलकाता खुलनामध्ये रेल्वे बससेवा अणुसहकार्य यासह पंचवीस करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. शेख हसीना यांचं राजभवनात औपचारिक स्वागत करण्यात आलं आणि त्यांना औपचारिक मानवंदना देण्यात आली. त्यानंतर हसीना यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केली. तसंच त्यांनी राजघाट इथल्या महात्मा गांधींच्या समाधीवर पुष्पचक्र अर्पण करून त्यांना अभिवादन केलं. हसीना यांच्या स्वागतासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी विमानतळावर उपस्थित होते. हसीना चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर आहेत. त्यांनी दौऱ्याच्या पहिल्या दिवशी काल परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्याशी चर्चा केली. आज त्या मोदी यांच्याशी विविध मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत.
त्या राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचीही भेट घेणार आहेत. उद्या त्या अजमेरला भेट देणार आहेत, तर सोमवारी भारतीय उद्योगपतींशी चर्चा करणार आहेत. एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश मुक्तीसंग्रामात हौतात्म्य पत्करलेल्या भारतीय जवानांना त्या श्रद्धांजली वाहतील. तामिळनाडूमध्ये येत्या बारा एप्रिलला होणाऱ्या पोटनिवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आयकर विभागानं छापे टाकत मोठी कारवाई केली आहे. आरोग्यमंत्री पी विजय भास्कर, अभिनेता शरद कुमार, माजी खासदार सी राजेंद्रन यांच्या घर आणि कार्यालयावर आयकर आणि सक्तवसुली संचालनालयानं छापे टाकून सोनं आणि रोकड जप्त केली आहे. नोटाबंदीच्या काळात नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात कथित गैरप्रकारांबाबत अॅक्सिस बँकेच्या अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. गुजरातच्या अहमदाबादमधल्या अॅक्सिस बँकेच्या एका शाखेतले दोन अधिकारी आणि शाखा व्यवस्थापकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेकायदा पद्धतीनं रद्द झालेल्या नोटा ग्राहकांच्या खात्यात जमा केल्याचा आरोप अधिकाऱ्यांवर आहे. यामध्ये सुमारे शंभर कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. या प्रकरणी सीबीआयनं सोळा जागांवर छापे टाकले आहेत, तसंच बारा जणांना अटक केली आहे. त्यात बँकेतल्या अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या नाणार इथं रिफायनरी प्रकल्पाबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. प्रकल्पाला विरोध हा स्थानिक प्रश्न आहे. जागा निश्चितीसाठी प्रयत्न सुरू असून रिफायनरी गुहागर इथंच व्हावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं अवजड उद्योगमंत्री अनंत गीते यांनी सांगितलं. रत्नागिरी जिल्ह्यात दोन मोठे प्रकल्प येत असल्याचं ते म्हणाले. शेतकऱ्यांना देशी वाणाची माहिती व्हावी या उद्देशानं नागपुरातल्या मूर मेमोरियल सीताबर्डी इथं बीजोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात जवळपास पन्नास स्टॉल्स लावण्यात आले आहेत. खताशिवाय नैसर्गिक पद्धतीनं उत्पादित केलेले बीज त्यात ठेवलेली आहेत. तसंच ओसाड जमिनीतही रुजून येईल अशी बियाणंही उपलब्ध आहेत. गहू, तांदूळ, मका, लसूण, मध, अंबाडीबरोबर विविध प्रकारची सरबतं यासह अन्य वस्तूही बीजोत्सवात ठेवण्यात आल्या आहेत.
या स्टॉल्समध्ये आम्ही फक्त लोकांना विषमुक्त अन्न मिळावं आणि विषमुक्त अन्न याची चव कशी राहते, हे कशा प्रकारे तयार केल्या जाते, ह्या सगळ्या प्रकारचं आम्ही इथं लोकांना आमचे स्टॉल्स लावून सगळे शेतकरी बांधव लोक जे आहे त्यांना ह्या सगळ्या वस्तूची माहिती देत राहतो आणि त्यांना ह्या वस्तू वापरा याबद्दल आम्ही त्यांना नेहमी प्रसार हे करत राहतो.
वीस तरी टक्क्या इथं बाकीच्या मार्केटपेक्षा इनऑर्गॅनिकपेक्षा जर मिळालं तर आम्हाला बरोबरीचे पैसे मिळतात असं वाटतं. आणि ऑर्गॅनिक खायला लोकांना मिळेल, त्याच्यापेक्षा वीस पर्सेंट बोनस त्यांना जातं, त्यांना निरोगी धान्य मिळतं. असं जर पाहिलं, कम्पॅरेटिव्हली पाहिलं तर मग त्यांनी त्यांना औषधाला पैसे तिथे वाटायचे, त्याच्यापेक्षा दोन पैसे इथं जास्त गेलेले त्यांना दिसतील, पण त्यांचे आयुष्य वाढेल एवढे तेवढंच खरं.
काल जागतिक आरोग्य दिन होता. आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणं आणि त्याबाबतचं ज्ञान देण्याच्या उद्देशानं या दिवसाचं आयोजन केलं जातं. मानवाचं आयुर्मान वाढवणाऱ्या निरोगी जीवन पद्धतीवर या निमित्तानं भर दिला जातो. नैराश्य टाळूया, चला संवाद साधूया ही या वर्षाच्या आरोग्य दिनाची संकल्पना आहे. नैराश्यावर मात करण्यासाठी सध्याच्या डिजिटल युगात मानवी नातेसंबंध आणि कुटुंब संस्था भक्कम करण्यावर भर द्यायला हवा, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आरोग्य दिनानिमित्त सार्वजनिक आरोग्य विभागानं भरवलेल्या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत उपस्थित होते. रोबोटिक्स तंत्रज्ञान क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांच्या कौशल्याला वाव मिळावा यासाठी मुंबई I I टीतर्फे ई यंत्र सिम्पोसियमद्वारे हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. देशभरातल्या सोळा विद्यार्थ्यांच्या पथकानं त्यांचे विविध प्रकल्प या प्रदर्शनात मांडले आहेत. ई यंत्र अभियानाद्वारे हे प्रदर्शन आणि स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत.
ड्रोन हा म्हणजे इमेजेस कॅप्चर इमेजेस कॅप्चर करतो आणि त्या इमेजेस घेऊन तो सर्व्हरला पाठवतो. सर्व्हरला पाठवल्यानंतर तो काय करतो म्हणजे का कम्पेअर करतो दोघांना, म्हणजे दोघांमध्ये हे शोधतो किंवा म्हणजे नेमका वेगळं वेगळेपणा काय आणि त्या वेगळेपणांवर म्हणजे कोणता रोग आहे हे डिसाईड करतो. आणि ते सांग म्हणजे रोग सांगितल्यानंतर तो सांगतो की बा त्याच्यासाठी लागणारी औषध कोणती, म्हणजे जर ती औषध तुम्ही फवारली जाऊन तर म्हणजे त्या आपण त्याला कमी करू शकू त्या रोगाला आणि प्रोडक्ट म्हणजे जे काही उत्पन्न आहे ते जास्त वाढवू शकू.
तिबेटी नागरिकांचे धर्मगुरू दलाई लामा आज तवांग मठात पोचल्यानिमित्तानं तिथं धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. काल मठात त्यांचं उत्साहानं स्वागत करण्यात आलं. दलाई लामा तवांग मठात थांबणार आहेत. तवांग हा देशातला सर्वात मोठा आणि जगातला दुसऱ्या क्रमांकाचा मोठा बौद्ध मठ आहे. तिबेटमधल्या पोटला पॅलेस हा जगातला सर्वात मोठा बौद्ध मठ आहे. सुमारे दहा हजार फूट उंचीवर असणाऱ्या तवांगमध्ये मोनपा समाजाची वस्ती आहे. ते बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत. काल दलाई लामा यांच्या स्वागतासाठी तवांग हे शहर सजवण्यात आलं होतं. आठ वर्षांनंतर लामा अरुणाचल प्रदेशच्या दौऱ्यावर आले आहेत.
स्वीडनमध्ये ट्रकचं अपहरण करून राजधानी स्टॉकहोम इथल्या एका डिपार्टमेंटमध्ये हा ट्रक घुसवणाऱ्या स्वीडन पोलिसांनी अटक केली आहे. या दुर्घटनेत चौघांचा मृत्यू झाला असून पंधरा जण जखमी झाले आहेत. स्वीडनचे पंतप्रधान स्टीफेन लॉफेन यांनी हा दहशतवादी हल्ला असल्याचं सांगत या प्रकरणी एकाला अटक झाल्याची माहिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे या हल्ल्याचा निषेध केला आहे. दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांचं त्यांनी सांत्वन केलं. भारत स्वीडनच्या पाठीशी उभा असल्याचं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांवर मराठी चित्रपटांनी आपली मोहर उमटवली. सुमित्रा भावे दिग्दर्शित कासव हा चित्रपट सुवर्ण कमळाचा मानकरी ठरला, तर दशक्रिया चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. राजेश मापुसकर यांना व्हेंटिलेटर या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळाला. तसंच सर्वोत्कृष्ट संकलन आणि साऊंड मिक्सिंगसाठीचाही पुरस्कार व्हेंटिलेटरलाच मिळाला आहे. सर्वोत्कृष्ट वेशभूषेसाठीचा पुरस्कार सायकलला, तर मनोज जोशी यांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला आहे. नीरजा हा सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट म्हणून घोषित करण्यात आला आहे, तर विशेष उल्लेखनीय चित्रपट म्हणूनही नीरजा चित्रपटाचीच निवड झाली आहे. अक्षय कुमार याला रुस्तुम चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जाहीर झाला. दंगल चित्रपटासाठी झायरा हिला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार जाहीर झाला. कासव चित्रपटाला मिळालेल्या सुवर्णकमळाच्या पुरस्कारावर चित्रपटाच्या दिग्दर्शिका सुमित्रा भावे यांनी प्रतिक्रिया दिली.
हा जो विषय आहे की सध्याच्या काळामध्ये तरुणांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर नैराश्य दिसतं. सगळ्या भोवतालच्या परिस्थितीत एक प्रकारे वैज्ञानिक किंवा तांत्रिक खूप मोठा विकास झाला आहे असं आपल्याला वाटतं, पण तरुण लोक मात्र खूप निराश होताना दिसतात. आत्महत्यांचं प्रमाण जगभर खूप वाढलेलं आहे. तेव्हा तशा तऱ्हेच्या विषयावर आम्ही जो चित्रपट केलाय की या नैराश्येतून कसे बाहेर येऊ शकतील तरुण लोक, या विषयाला खूप महत्त्व द्यावंसं वाटलं ज्युरीला. ही गोष्ट मला खूप छान वाटते आणि त्यामुळे खूप आनंद झालेला आहे.
राष्ट्रीय पातळीवर कासव, व्हेंटिलेटर आणि दशक्रिया या मराठी चित्रपटांनी आपला ठसा उमटवल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्यांचं अभिनंदन केलं आहे. मराठी चित्रपटांनी आपलं वेगळं वैशिष्ट्य निर्माण केलं असून तांत्रिक बाबीतही मराठी चित्रपट सरस ठरत आहेत असं सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी म्हटलं आहे. या पुरस्कारांमुळे मराठी चित्रपटसृष्टीत काम करणाऱ्या नव्या पिढीचा आत्मविश्वास उंचावेल अशी आशाही तावडे यांनी व्यक्त केली.
हवामान. काश्मीर खोऱ्यात पावसानं विश्रांती घेतल्यानं नद्यांची पूरपातळी कमी होत आहे, त्यामुळे धोका टळला आहे. पुराचा फटका बसलेल्या भागात लष्कराचं मदतकार्य सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्याशी चर्चा करून सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. काही भागात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यासाठी लष्करानं प्रयत्न सुरू केले आहेत. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक काही प्रमाणात सुरू झाली आहे. महामार्ग खुला करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. राज्यात येत्या चोवीस तासात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित. राज्याचं पावसाळी अधिवेशन चोवीस जुलैपासून मुंबईत. भारत बांगलादेशमध्ये आज द्विपक्षीय चर्चा, पंचवीस करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी सीबीआयकडून बारा जणांना अटक, अॅक्सिस बँकेतल्या अधिकाऱ्यांचा समावेश. बौद्ध धर्मगुरू दलाई लामा यांचं तवांगमध्ये उत्साहात स्वागत, आज धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांवर मराठीची मोहर, कासवला सुवर्णकमळ. आणि जम्मू काश्मीरमध्ये पावसाची विश्रांती, पूर ओसरायला सुरुवात, राष्ट्रीय महामार्ग अंशतः खुला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.